Madha मतदारसंघातून भाजपातर्फे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईकनिंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून या मतदारसंघात नाट्यमय घडामोडी घडत असतानाच काल अकलूजमध्ये मोहिते पाटलांनी उमेदवारी संदर्भात जोरदार बैठका आणि शक्तीप्रदर्शन केल्यानंतर आज या बैठकीला Madha मतदारसंघातील आमदार शहाजी बापू पाटील, दीपक आबा साळुंखे, आमदार संजयमामा शिंदे, आमदार बबनदादा शिंदे, आमदार जयकुमार गोरे तसेच भाजपाचे काही प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहिले आहेत आणि या बैठकीला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आमदार जयकुमार गोरे यांनी पाडा म्हटल्याने कोणी पडत नसतं, त्याला जनतेने ठरवावं लागतं, अशा प्रकारची प्रतिक्रिया माध्यमांना बोलताना दिलेली आहे आणि ही बैठक सुरू झालेली आहे. तसेच या बैठकीच्या माध्यमातून काल मोहिते पाटलांनी अकलूज येथे केलेल्या शक्ती प्रदर्शनाला शह देण्याचा प्रयत्न असून भाजपाने रणजितसिंह निंबाळकर यांना दिलेली उमेदवारी कशी योग्य आहे ते ठरविण्याचा हा प्रयत्न असल्याचे विविध माध्यमातून समर्थकांच्या वतीने वर्तवण्यात येत आहे.
हा कधी गाणं टेंभुर्णी रणजित निंबाळकर बैठक. उस्मानाबाद लाईव्ह माझ्याकडं.